भिवंडी 28 ची गाडी.
बाया, कुठलं वासरू आहे?
सेमी 7 तास क्रमांक 6 अक्षय भैया घाणंद.
बारामती. नाव?
प्रसन्न राहुल चोकाडे, धीरज चोकाडे, शिरगाव. 3ला गुरुदत्त प्रसन्न मामा वासी जुगलबंदी पाट शिरगाव. 4ला सागर बर्गे मेजर कोरेगाव. 5ला गावदेवी प्रसन्न नेत्रा महेश ठाकरे ठाकूरपाडा भिवंडी मुंबई.
वासरू कुठलं आहे बाया?
6ला अक्षय भैया आनंद. 7ला श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न हॉटेल प्रथमेश हर्षलदादा पळगुडे खुर्जी पुणे.
अहो, वासरू कुठलं आहे? हो, जाधव.
कॉकटेलला धरायचा प्रयत्न करा.
81 का 21 आहे. ची गाडी सेमी 7 तास क्रमांक 3 पहिला देवराज शेठ पूनम ढाबा कोरेगाव. सेमी 7 तास क्रमांक 5 देवा दिलीप मात्रे देसाई सनी रतनबारी सोनारपाडा. गाडी क्रमांक 93 ची गाडी. सेमी 7 तास क्रमांक 7 जय मजा प्रसन्न विशाल शेठ गणेश भगत कोनगाव भिवंडी. गाडी 87 ची गाडी. सेमी 7 तास क्रमांक 9 अमोल पहलवान कचरेवाडी अंकुश चव्हाण संभाजीनगर.
बाया, वासरू कुठलं आहे? लाडू.
सेमी 7 तास क्रमांक 10 मकरंद खैरे साहेब मोरगाव 48 ची गाडी. हा
देवी बाल 7 ऐका आणि झोपायला जा. 1ला भैरवनाथ प्रसन्न प्राची रुपेश शेठ कुठे आयुष दादा स्वराज पाटील रेठरे बुद्रुक. 3ला पैलवान देवराज शेठ पूनम दाबा कोनेगाव. देसाई सनी रतन पटेल.
8 ऐका.
चंदुका काटपी त्रिलाव्याच्या जवळ या.
सेमीफायनल एंटरप्राइजेस वांगी 46 ची गाडी. सेमी 8 तास क्रमांक 3 स्वराज विजय शिंदे ताथवडा 5 ची गाडी. सेमी 8 तास क्रमांक 8 त्रिजा रोहित तुकादेवी प्रसन्न रिया चंद्रशेखर शिंदे पेटांबे चिपळूण 57 ची गाडी. 11 11 11 पाहणार आहे.
हा सेमी फायनल या मैदानातला 8 ऐका 1ला ब्रह्मचंद्र प्रसन्न वृद्धा पिसाळ गोतोली बुद्रुक. देवी प्रसन्न रिया चंद्रशेखर शिंदे पेडांबे चिपळूण आणि 10ला आई तुळजाभवानी प्रसन्न राजनंदिनी.
तुझ्या किती फड आहे ती? असले किती फड आहेत तुझ्याकडे?
11 11 गाड्या पोहोचतील आता.
त्याला म्हणायचं. नवीन घे जाऊ.
हा 100 मधली गाडी कोणाची आहे बघा, विजय गाडी 100ची विजय गाडी बघा.
100 नंबरचे आहेत का विजय बैल गाडी मालक इथं आहे का तुम्ही? हो का इथं आहे
कुठला कॉकटेल आहे?
तुमचा बैल डबल पळालाय.
41 वडके.
ऑब्जेक्शन आलं इथं 38 मध्ये, अगोदर 37 का 38 मध्ये गाडी पळाली. अहो त्यांनी ऑब्जेक्शन घेतले, ऑब्जेक्शन घेणं काळाची गरज आहे, पण तुम्ही सिद्ध करून दाखवा.
सेमीफायनल 9 ऐका.
कुठली गाडी मी त्यांच्यावर चालत येतो, फोटो मारणार काय नाही.
सेमी 59 ची गाडी. सेमी 9 तास क्रमांक 6 श्री निळेश्वर प्रसन्न वडोली लारेगाव 94 ची गाडी.
अरे काय दिल्या.
सेमी 9 तास क्रमांक 7 माऊली एक्सप्रेस खामकर बंधू सोनवणे 80ची गाडी सामन्यातली. सेमी 9 तास क्रमांक 8 पवनपुत्र प्रसन्न कलेढोण 29ची गाडी. सेमी 9 तास क्रमांक 9 विकास चालुक्य वाठार किरोली 24 मधली सामन्याची गाडी. 6ची सामन्याची गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला 9 आहे. 9 पासून 11 गाड्या आहेत.
कुठलं?
कुठलं
नऊ ऐका आणि गाड्या झुपायला जा. एकला संत कार्तिक सर्जे माळशिरस हो. दोन नामदेव पाटील सरपंच 0707 बादल बाजी ग्रुप चिखले मोह पनवे.
कुठलं वासरू आहे पाहुणं?
प्रसन्न अथर्व वालेकर नरेगाव पंढरपूर.
वासरू. नसरापूरचं.
एंटरप्राइजेस वांगी. पाचला तात्या मांडवले शिराळा. सहाला ज्ञानेश्वर प्रसन्न वडोली लाडेगाव. सातला माऊली एंटरप्राइजेस यमगर बंधू सोनवणे. आठला पवन पुत्र प्रसन्न कलेढोण. नऊला विकास सावंत किरोली.
Voice call from Yogi Bro.